I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. अतुलदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नातून पाचशे ते हजार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
ब्लँकेट कंपनी वेअरहाऊसमध्ये काम, अठरा हजार प्लस पगार, बस सेवा आणि उद्यापासूनच जॉईनिंग. तरुणांनी मोठ्या प्रमाणात फायदा घ्या. हा पाठपुरावा फक्त अतुलदादा म्हात्रे यांच्याकडे.
आज शेतकरी कामगार पक्षाच्या ऑफिसमध्ये आज आपण आहोत आणि अतुल सरांच्या माध्यमातून ब्लँकेट कंपनीच्या अ, ह्याने आज ही इथं मुलं आलेली आहेत. अ, जवळजवळ पाचशे मुलांना अतुल सरांनी अ, नोकऱ्यांची स संधी दिली होती आणि ती आज त्यांनी पूर्ण केलेली आहे. अ, ब्लँकेट कंपनीमध्ये जाण्या येण्यासाठी सोय आणि तिथून इकडे येण्यासाठी पण सोय या कंपनीने केलेली आहे. अतुल सरांच्या माध्यमातून, शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या मुलांना रोजंदारी नोकरी दिली जात आहे. आपण पाहू शकता, आज मुलं जी राहिलेली होती त्यांचा आज इंटरव्ह्यू आहे इथं, की आज त्यांना इथं बोलवलं गेलं आहे आणि त्यांना आज या कंपनीमध्ये परमनंट जॉब मिळणार आहे. कमीत कमी पाचशे ते हजार मुलांना या ठिकाणी जॉब मिळण्याची संधी अतुल सरांच्या माध्यमातून दिली जात आहे. मी रायगड जिल्ह्यासाठी उपसंपादक, Maharashtra Police News, Sanjay Gaikwad. काय नाव आपलं?
समीर कमलाकर ठाकूर.
अ, अतुल सरांच्या माध्यमातून आज ब्लँकेट कंपनीमध्ये आपल्याला नोकरीची सुवर्ण संधी मिळत आहे. अ, काय सांगाल त्याच्यात?
अ, अतुल म्हात्रे दादांविषयी बोलायचं तर अ, त्यांचं योगदान खूप छान आहे या आपल्या पेण तालुक्यासाठी आणि त्यांनी चार्टरची डिग्री घेऊन आज या मुलांना रोजगार देण्यासाठी जे प्रयत्न करतात, अतिशय उत्तम असं प्रयत्न आहे. आज मी या शिबिरातून जॉईन झालो आहे आणि या शिबिरामार्फत मला अतुल दादांच्या ऑफिसमध्ये आज शिबिर आहे, शिबिरामार्फत मला उद्या संधी मिळेल नोकरीची. मी माझी पार्ले बिस्किटमध्ये अगोदर काम करत होतो, आताच माझं युनिट बंद झालं आहे पार्ले बिस्किट. मी तिथे पंधरा वर्ष एक्सपिरियन्स आहे माझं. मी कटिंग मोल्डिंग या सेक्शनमध्ये ऑपरेटर काम करत होतो आणि या शिबिरामार्फत मी या इथे शिबिरात हजर झालो आणि या अतुल दादाच्या प्रयत्नानुसार प्रयत्नामुळे आज मला उद्या ब्लिंकिट या कंपनीत काम करण्याची संधी मिळत आहे. त्याबद्दल या अतुल दादाचं आणि या ब्लिंकिट कंपनीतील सर्व स्टाफचं मी धन्यवाद त्यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद. अ, रोशन सर, आज ब्लँकेट कंपनीच्या माध्यमातून आणि अतुल सत्य सरांच्या प्रयत्नातून अ, शेतकरी कामगार पक्षाच्या ऑफिसमध्ये आज मुलांना अ, नोकरीची संधी दिली जाणार आहे. काय सांगाल आपण?
अ, सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब हे उच्च शिक्षित आहे आणि उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांचा दूरदृष्टिकोन आहे.
की केवळ मात्र स्वाभिमानी समाज जर उभा करायचा असेल तर तो शिक्षणाच्या प्रगतीतून होत असतो आणि शिक्षण घेऊन केवळ उपयोग नाही, तर शिकलेल्या मुलांना चांगली दर्जाची नोकरी मिळणं हे सुद्धा काळाची गरज आहे. आणि म्हणून अतुल म्हात्रे साहेबांनी इथल्या सुशिक्षित युवकांसाठी संपूर्ण पेण सुधागड रोहा मतदारसंघातील युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळावे आतापर्यंत तीन भरवले आणि आज चौथा शेतकरी कामगार पक्षाच्या ऑफिसमध्ये जे राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी रोजगार मेळावा होत आहे. आणि यामध्ये हेतू मात्र एकच आहे का इथल्या तरुणांना हाताला काम मिळावं, त्यांचं एक उपजीविकेचं साधन म्हणून कौटुंबिक जीवनाची सुरुवात करत असताना तरुण हा बेरोजगार आहे आणि बेरोजगार तरुणांना जर हाताला काम मिळालं तर निश्चित त्यांना मनामध्ये एक कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारचं दुःख राहणार नाही आणि दुःखाचं मूळ कारण आज बेरोजगारी आहे.
हॅलो. हे बघा, काय व्यवसाय काम नाही, माणूस गरीब आहे. ते आत्ताच चालू होतो आणि पाच फोन करतो.
आणि म्हणून हे कारण ओळखून अतुल म्हात्रे साहेबांनी आश्वासित केलं होतं विधानसभेमध्ये की तब्बल पाच हजार युवकांना मी नोकऱ्या देईन आणि तोच हेतू मनाशी सरांनी आपल्या बाळगून आज ब्लिंकिट कंपनीसारख्या मोठ्या जागतिक पातळीवरती नावाज असलेले एक कंपनी त्या माध्यमातून आज रोजगार मेळाव्याचं नियोजन अतुल साहेबांनी केलं आणि अतुल साहेबांच्या माध्यमातून आज अनेक मुलांचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे, इंटरव्ह्यूज होणार आहेत, जॉईनिंग लेटरसुद्धा या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि मुलांना येण्या जाण्यासाठी विशेष वाहतूकसाठी बस सेवा अतुल म्हात्रे साहेबांच्या प्रयत्नातून मिळालेली आहे.
तुमचं नाव सांगा. हॅलो.
मोफत जेवणाची सोय आहे, फक्त आठ तास कामाचे अवर्स आहेत. या माध्यमातून इथला शेतकऱ्यांना युवकांना न्याय मिळावा हा सातत्यानं अतुल म्हात्रे साहेब प्रयत्न करत आहेत.
आतापर्यंत सर किती मुलं जॉईन झालेली आहेत?
आतापर्यंत साधारण आम्ही पहिला टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून रोजगार मेळावा घेतला होता, प्रशिक्षण आणि रोजगार मेळावा, त्याहून अधिक अडीचशेच्या वर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळालं होतं. एल एन टी कंपनी बांधकाम विभाग क्षेत्रातील मुलांसाठी विशेष प्रशिक्षण आणि रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्या माध्यमातून सुद्धा भरघोस म्हणजे जवळजवळ साडेतीनशे मुलांपर्यंत आम्ही पोहोचून त्या ठिकाणी नोकरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता सोबतच आम्ही ब्लिंकिटच्या माध्यमातून जो मागच्या सत्तावीस एप्रिलला रोजगार मेळावा सार्वजनिक या ठिकाणी घेतला, त्या ठिकाणी जवळजवळ साडेचारशे पावणे पाचशे युवकांना आपण रोजगार देण्यामध्ये यश संपादन केलेलं आहे.
धन्यवाद सर. बोला सर.
जितू राजभर हे ब्लिंकिट कंपनीचे सुपरवायझर आणि मोठ्या पोस्टवरती असून ते आज स्वतः उपस्थित होते आणि उपस्थित असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा रोजगार मेळावा आपण सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब हे आयोजक असून अतुल म्हात्रे साहेबांच्या प्रेरणास्त्रोत किंवा अतुल म्हात्रे साहेबांच्या नियोजनातून आजचा पुन्हा एकदा सत्तावीस एप्रिल नंतर आज या ठिकाणी रोजगार मेळावा संपन्न झालेला आहे. त्याचा हेतू मात्र एकच होता की इथल्या स्थानिक मुलांना नोकरी मिळावी आणि त्या माध्यमातून आज जवळपास या ठिकाणी दोनशे ते पावणे दोनशे मुलं उपस्थित होती आणि त्यातून निम्म्याहून अधिक मुलांना या ठिकाणी आपण ऑफर लेटर किंवा उद्या सकाळी त्यांची जॉईनिंगसुद्धा करून घेतलेली आहे. उद्या सकाळच्या मॉर्निंगच्या बसला सर्व निवडलेले कॅन्डिडेट त्या ठिकाणी कामाच्या निमित्ताने जाणार आहे.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.